कोटीचा टप्पा 2 आहे. त्या टप्पा 2 मध्ये शहराच्या विविध भागामध्ये पाण्याच्या टाक्या होतील. आता जसं ताईंनी बोलले आता कोणीतरी इथं की नळ नाही आहेत म्हणून, जे वाडी वस्ती आहे ते या शहरामध्ये कितीही लांब वस्ती असली, वाडी वस्ती असली तर त्या वस्तीला नळाद्वारे जोडलं जाणार आहे. ते टप्पा 2 मध्ये येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एवढं पाणी आपण वाहून जातं, आपलं जे सांडपाणी आहे हे सांडपाणी नालीतून वाहून जातं, कुठेतरी बाहेर निघतं सिद्धेश्वरकडे. लाखो लिटर, कोटी लिटर पाणी वाया जातं. आणि आज मोठ्या मोठ्या शहरामध्ये, नागपूरमध्ये नागपूर महानगरपालिकेने STP तयार केला आणि ते पाणी जे वाहून जातं त्याच्यावर प्रक्रिया करून त्याचे खत निर्मिती वेगळी आणि पाण्याचा पुनर्वापर वेगळा. त्याच धर्तीवर आपण लातूरमध्ये सुद्धा कवा नाक्या, कवा तिथे लेक आहे त्याच्या बाजूला एरिगेशन जागा आहे, त्या जागेमध्ये STP plant तयार होतोय. आणि त्या माध्यमातून जितकं काही पाणी लातूरचं आहे, सांडपाणी जे वाहून जाणारं पाणी, ते पाणी त्या ठिकाणी स्टोअर करून त्या पाण्यातला मलिदा वेगळा, कचरा वेगळा करून तो कचरा जो होईल तो खत म्हणून उपयोगाला येईल आणि पाणी ते शुद्धीकरण होईल आणि ते शुद्ध पाणी MIDC विकत घेईल किंवा शेतीला वापरला जाईल. असा एक 300-350 कोटीचा प्लॅन या निमित्तानं तयार होतो. आम्ही सकाळी आम्ही भैया आणि पालकमंत्री आल्यानंतर आम्ही चर्चा करत होतो आणि त्यावेळेस ठरलं आमचं की मागच्याही वेळेस म्हणजे DPC मध्ये आम्ही मागणी केली होती की खऱ्या अर्थानं लातूरमध्ये शिवाजी चौकामध्ये जे कंजेशन होत आहे त्याला कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आम्ही छत्रपती संभाजीनगरला क्रांती चौकामध्ये ज्या पद्धतीचा उड्डाण पूल आहे तसाच उड्डाण पूल तो DPR त्यांनी तयार केला आहे. तो जो आर्किटेक्ट आहे त्यांना लातूरमध्ये आणून त्याच पद्धतीचा आपण प्लॅन तयार करतोय. त्याचबरोबर जुना औसा रोड जो आहे हा जुना औसा रोड सरळ निघणार आहे आता, म्हणजे इकडे मध्ये वळायची गरज नाही, तो मध्ये वळेल डायरेक्ट बस डेपोमध्ये जाईल आणि डेपोतून सरळ बाहेर निघेल पुढे, त्याचा पण प्रस्ताव तयार आहे. त्यामुळे लातूरच्या समस्या पूर्णपणे आम्हाला माहिती आहे. लातूरच्या विकासाचा ठेका आम्हीच घेतला असे म्हणणाऱ्यांना हे गल्लीबोळं काय माहिती आहे? आम्हाला गल्लीबोळं चौका चप्पा माहिती आहे लातूरमधला. त्यामुळे तुम्हीच विकास करू शकता असं काय नाही. गेल्या 7-10 वर्षामध्ये जो केला ते आम्हीच विकास केलेला आहे. त्यामुळे विकासाच्या गप्पा तुम्ही मारू नये. विकास कसा करायचा ते आम्हाला चांगलं माहिती आहे. त्यामुळे तुम्हाला मी आश्वस्त करतो. आता या ठिकाणी छोटीशी बैठक झाली आमच्या कलीम भाईंनी घेतलेली. त्या बैठकीमध्ये आमच्या काय भगिनींनी समस्या सांगितल्या, त्यांची मागणी की या ठिकाणी हॉस्पिटल पाहिजे. तर मी तर त्यांना सांगितलं की भाई आपण आपला महापौर झाल्यानंतर हे जे 18 प्रभाग आहेत त्यांचे 4-4 3-3 मध्ये विभागणी करून एक विभाग तयार करूया आणि त्या त्या विभागाला एक स्वतंत्र हॉस्पिटल आपण या निमित्तानं देऊया.
मागणी रास्त आहे. आता मी काल 12 मध्ये होतो, 11 प्रभागामध्ये होतो. त्या ठिकाणच्या आमच्या भगिनींनी मागणी केली की आम्हाला अंगणवाडी पाहिजे. आताही या भगिनींनी मागणी केली, आम्हाला अंगणवाडी पाहिजे. प्रभागात 18च्या 18 प्रभागामध्ये आपण नवीन 18 अंगणवाडी देऊ, काही काळजी करू नका. आम्ही एकच विनंती करणार आहे, आता संभाजी भैया माझ्यानंतर बोलतील, मी लगेच निघणार आहे. पण हे तर संभाजी भैयांचं घर असलेला हा वार्ड आहे, त्यामुळे माझी अपेक्षा फक्त तुम्ही निवडून द्यावा अशी नाही, तर आपण जास्तीत जास्त लीड देऊन संभाजी भैयाची मान ताठ करावी ही विनंती करायला तुम्हाला मी या निमित्तानं आलो. कारण ज्या भागामध्ये आमचा नेता राहतो, ज्या भागामध्ये नेत्याचं घर आहे, तर त्या भागामधल्या जनतेने त्या नेत्याची शान वाढवण्यासाठी, मान उंचवण्यासाठी आपण जास्तीत जास्त मताधिक्य द्यावं ही खास विनंती करायला आम्ही आपल्याकडे आलोय. आणि मला खात्री आहे की आपण सर्वजण 15 तारखेला सकाळी सकाळी आपला आपला नित्यक्रम पाठ पूजा करून सकाळी सकाळी आपण मतदान करावं. आणि ज्या दिवशी आम्ही पेटी खोलू या भागातली, त्यावेळी नुसतं कमळाशिवाय दुसरं काही दिसूच नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.